गल्ली ते दिल्ली आज ऐतिहासिक दिवस असंच म्हणावं लागेल, कारण आज विरोधक म्हणजे आतापर्यंत अनेकदा आरोप व्हायचा, विशेषतः महाराष्ट्रात विरोधकांवर आरोप व्हायचा की महाराष्ट्रात विरोधक आहेच कुठे, ते फक्त बाईट देतात टीव्ही चॅनल्सना, ते सोशल मीडियावर एक्सपोर्ट करतात, म्हणजे पूर्वीचं ट्विट फेसबुकवर दिसतात, मात्र रस्त्यावर विरोधक काही दिसत नसतात. विरोधक फार तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर अधिवेशनाच्या वेळी गोंधळ घालतात, आंदोलन करतात, सभात्याग करतात, तेवढेच विरोधक दिसतात. दिल्लीतही या पलीकडे फार तशीच टीका व्हायची. मात्र आजचा दिवस ऐतिहासिक का? कारण राहुल गांधी यांनी बंगळुरूमध्ये या मतदार लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचा जो काही त्यांनी पर्दाफाश केला, तिकडचं सर्व काही गौप्यस्फोट केला, त्या गौप्यस्फोटानंतर त्या मतदार एका विधानसभा मतदारसंघाच्या यादीत एक लाखापेक्षा जास्त संशयास्पद मतदार असल्याचं उघड केल्यानंतर संपूर्ण देशाच्या राजकारणात खळबळ माजली आहे. विरोधकांना सामान्य माणसं सुद्धा गंभीरतेने घेताना दिसतात. त्याचं कारण सुद्धा तसं आहे, राहुल गांधींनी त्या मतदारसंघातील संशयास्पद दम तसंच राहुल गांधींच्या बाबतीत झालं. आज पहा, आज काय घडलं, का ऐतिहासिक दिवस म्हणतोय मी, त्याचं कारण संसदेतून एक नाही, दोन नाही, फक्त काँग्रेसचे शंभर वर नाही, तर तीनशे पेक्षा जास्त खासदार हे संसदेतून कूच करत निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे निघाले आणि पोलिसांनी, दिल्ली पोलिसांनी, जी थेट केंद्र सरकारच्या अंतर्गत येते आणि आता तर दिल्लीत राज्य सरकारही भाजपाचं आहे, त्या सरकारनं राहुल गांधी होते, प्रियंका गांधी होत्या आणि सर्वात महत्वाचं का ऐतिहासिक म्हणतोय मी, केवळ विरोधक रस्त्यावर आले त्यामुळे नाही, तर विरोधकांची एकजूट लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर चार जून दोन हजार चोवीसच्या निकालानंतर पहिल्यांदाच दिसली. या त्या मोर्चात काँग्रेस पासून फारकत घेतलेली आम आदमी पार्टी, आपचे नेते संजय ठाकरेंच्या शिवसेनेचे सुद्धा होते. त्यामुळे नेमकं ते काय झालं, तिकडे ऐतिहासिक एकजूट दिसली, आक्रमकता दिसली. आपल्या मुंबईतल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात मोठं आंदोलन झालं. ठाकरेंच्या शिवसेनेचं घोषणाबाजी झाली. आपण आधी पाहूया दिल्लीत जी घोषणाबाजी झाली ती आपण पाहूया थेट तुम्हाला ते.
कायर है, कायर है। मोदी सरकार कायर है, कायर है, कायर है। वोट चोरी बंद करो, बंद करो, बंद करो। वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। वोट चोरी नहीं चलेगी।
एकीकडे हे दिल्लीत घडतंय, दुसरीकडे महाराष्ट्रात काय तेही तुम्ही पहा. थोडस एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे, पण पाहतो काय बोलले ते आपण थेट ऐकूया. उद्धव ठाकरे.
सलून मध्ये बसा, कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये बसा, सावलीबार सोडून कुठेही बसा. आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या, भ्रष्टाचारावरती चर्चा. आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही, तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते. अरे पाचवी बहुमत आहे, वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेला नाही, मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय? का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरून घालताय? काय तुमच्याकडे एवढ्या बहुमतामध्ये ज्याप्रमाणे जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा, भ्रष्टाचारी जनता पक्ष, त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये, तसंच तुम्हाला हे भ्रष्ट मंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये? कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती? देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावा की हे त्यांना पटते का, भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय? पटत असेल तर मग बघू, महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे ते भ्रष्टाचारी. पण नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे की मला काढायचं हो, पण झालं असं की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही, अशी परिस्थिती झाली, दबाव आहे माझ्यावरती. अरे द्या जुगारून दबाव, नाहीतरी तुम्ही मतांची चोरी केली त्याच्या विरुद्ध तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे. आणि काँग्रेसने त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही, काँग्रेसने म्हटले थीफ थीफ मिनिस्टर, चोरांचा सरदार आहे. तर हे पाप, कारण ह्या संध्या कधीतरी मिळतात, कधीतरी मिळते. मला सुद्धा संधी नशिबाने अनपेक्षितपणाने मिळाली होती, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या कठीण काळात सुद्धा आपण सरकार चालवून दाखवलं, महाराष्ट्र वाचवून दाखवला. अरे सत्ता येते आणि सत्ता जाते, पण शेवटी इतिहासामध्ये तुमची नोंद काय होते ते महत्वाचं आहे. म्हणून फडणवीसांना सांगतो की जर तुमच्यामध्ये जरा जरी अभिमान, स्वाभिमान आणि धैर्य असेल तर वरचा दबाव बघू नका, तुमचा खालचा दबाव जर का इथून वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पलटा होई थोडी होईल. आणि म्हणून ही आजपासून सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या पद्धतीने जनतेमध्ये हा भ्रष्टाचार पोहोचवता येईल त्या त्या पद्धतीने पोहोचवा. अगदी गणपती उत्सव येतोय, पोहोचवा, त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचारांच्या मंत्र्यांचे सगळे जे काय आहेत पुरावे त्याच्यानुसार सगळीकडे मांडा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की आम्ही गणपती भक्त आहोत, या भ्रष्टाचारांचे अंधभक्त नाही आहोत. एक महाराष्ट्रामध्ये जो आवाज उठला आणि महाराष्ट्राने पुढाकार घेतला तर मला खात्री आहे की ह्या येऊ घातलेल्या हुकुमशाहीच्या विरुद्ध विरोधात संपूर्ण हिंदुस्थान उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि
आम्ही गणेश भक्त आहोत, आम्ही अंधभक्त नाही. प्रत्येक ठिकाणी जा, तुम्ही चहा प्यायला जा, कुठेही जा, सलून मध्ये जा, मात्र एकच चर्चा करा चोर मंत्र्यांबद्दल. म्हणजे आजचा आपला मुक्तपीठ सरसपट वेध घेण्याचा विषय हाच आहे की गल्ली विरोधक आक्रमक दिसले, आता भाजपा काय करणार, कशा पद्धतीने उत्तर देणार, त्याचाच आपल्याला वेध घ्यायचा आहे. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ सरस्पष्ट वेध घ्यायचा आपल्याला आपल्या स्वतंत्र बाण्याच्या व्ह्यूज चॅनलवर. परत एकदा तुम्हाला दाखवतो काही मात्र प्रतिक्रिया मी नंतर घेतोच. तुम्हालाही माझं आवाहन आहे की मुक्तपीठची मुक्त चर्चा ही सरस्पष्ट वेध घेणारी चर्चा आहे. तुम्ही सुद्धा तुमचं मत मांडा, युट्यूब व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडा, दाखवू त्यावर बोलू. तुमचे काही प्रश्न असतील तेही मांडा, जसं दत्ता पाटील यांनी मांडलाय. प्रियंका गांधी
है, कायर है, मोदी सरकार कायर है, कायर है, कायर है। वोट चोरी बंद करो, बंद करो, बंद करो। वोट चोरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। वोट चोरी नहीं चलेगी।
एकीकडे बहीण आक्रमकतेनं पुढे सरसावताना दिसते, तर दुसरे राहुल गांधी काय बोलले ते ऐका.
बात नहीं कर सकते हैं. रियलिटी ये है, क्योंकि सच्चाई देश के सामने है और ये जो लड़ाई है ये राजनीतिक नहीं है, ये कॉन्स्टिट्यूशन की लड़ाई है, कॉन्स्टिट्यूशन को बचाने की लड़ाई है, वन मैन वन वोट की लड़ाई है. इसीलिए हमें साफ प्योर वोटर लिस्ट चाहिए.
तिकडे उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख, इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे प्रमुख, ते गरजले की कुठेही जा एकच चर्चा करा की राज्यात कसं व्होट चोर आणि चोर मंत्र्यांचं सरकार आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांना आव्हान देताना दिसले, बऱ्याच काळानंतर एक आक्रमकता दिसली की तुम्हाला वरून दबाव येत असेल की चोर मंत्र्यांवर कारवाई करू नका तर खालून दबाव येईल तुमच्या आणि पळता भुई होईल असं त्यांनी बजावलं. दुसरीकडे दिल्लीमध्ये राहुल गांधी एका वेगळ्या जोशात दिसतात, गेले काही दिवस आक्रमकतेने मांडतात. त्यांनी जो इशारा दिला, त्यांनी महत्वाचे काही जे सांगितलं त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे ही राजकीय लढाई नाहीये, ही संविधानासाठीची लढाई आहे. आम्हाला लढायचे ते संविधानासाठी. आणि पुढचे मुद्दे सुद्धा तुम्ही थेट त्यांच्याकडून ऐकलेच. आता आपल्याला वेध घ्यायचा आहे, नेमकं गल्ली ते दिल्ली विरोधक आक्रमक, भाजपा काय करणार? चोर मंत्री त्यांच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक, दिल्लीत वोट चोरी विरोधात अख्खी इंडिया आघाडी आक्रमक. मगाशी मी जो मुद्दा मांडला की ऐतिहासिक हे शब्द का वापरले, ऐतिहासिक दिवस आहे असं का म्हटलं, त्याचं कारण दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष एकवटलेले दिसले, आक्रमक दिसले. अहो त्या तृणमूल काँग्रेसच्या महुआ त्या तर बेशुद्ध सुद्धा पडल्या त्या संपूर्ण वातावरणात. आणि झालं काय पहा, आज निवडणूक आयोगानं स्वतःचाच युक्तिवाद खोटा ठरवला, स्वतःचाच युक्तिवाद. आज सुद्धा त्यांनी राहुल गांधींना दम दिल्यासारखंच सांगितलं की तुम्ही या आणि तुमचं म्हणणं मांडा, प्रतिज्ञापत्र द्या वगैरे वगैरे वगैरे. परंतु प्रत्यक्षात घडलं, खरगेंच्या भाषेत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, ज्येष्ठ नेते, यांच्या भाषेत सांगू तर आम्ही सर्व खासदार चाललो, व्हीव्हीआयपी, इथं काही मुद्दा जमाव नव्हता, मात्र पोलिसांनी येऊ दिलं नाही हे त्यांनी लक्षात आणून दिलं. एकानं तर असंही म्हटलंय यावर की अहो निवडणूक आयोग आहे, लोकशाहीतली एक महत्वाची यंत्रणा, मात्र लोकांच्या प्रतिनिधींना येऊ दिलं नाही. काय म्हणणं होतं निवडणूक आयोगात?
सर्वात महत्वाचं, ज्या राहुल गांधींकडून तक्रारीची अपेक्षा, लेखी तक्रारीची अपेक्षा निवडणूक आयोग करत होत करत आहे, तेच राहुल गांधी होते ना, मग का बरं निवडणूक आयोगानं असं केलं? सकाळपासूनच निवडणूक आयोगाचं मुख्य कार्यालयाच्या अवतीभोवती पोलिसांनी एक पोलादी तटबंदी उभारली, बॅरिकेड लावले. गेले काही दिवस माझे दिल्लीतले पत्रकार मित्र सांगतात, आजपर्यंत निवडणूक आयोगाच्या कार्यालयाला बंदोबस्त तसा गेल्या काही दिवसांपासून दिसू लागलेला, गेल्या काही महिन्यांपासून दिसू लागलेला आहे. विरोधी पक्षांचे, राजकीय पक्षांचे लोक गेले, नेते भेटायला गेले की पूर्वी बाहेर येऊन फुटपाथवर बाईट द्यायचे, पूर्वीपासूनची पद्धत. मात्र गेले काही दिवस काय सुरू आहे, त्या नेत्यांना दूर जावं लागतं, चहाच्या ठेल्यावर उभं राहून बाईट द्यावे लागतात. ही परिस्थिती आली आहे. निवडणूक आयोग लोकशाहीची महत्वाची यंत्रणा, त्यांच्या बाबतीत अहो तक्रार येण्याची वाट पाहायची नसते. जर काही गैर घडताना दिसलं, कळलं कुठल्याही मार्गाने तरी त्याची दखल घेत कारवाई करायची असते. मात्र का ठाऊक, सध्या ज्ञानेश कुमार म्हणजे हिंदीत ज्ञानेश, त्यांच्याकडे कायद्याचं भरपूर ज्ञान आहे. मला काही दिल्लीतल्याच पत्रकारांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी सांगितलं की त्यांच्याकडे प्रचंड ज्ञान आहे, कायदा त्यांच्या मुखोद्गत आहे. मग तो पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट असेल किंवा निवडणूक आयोगाविषयी कोणतेही कायदे असतील, नियम सर्व काही त्यांना पाठ असतात. मात्र अडचण काय आहे की ते त्याचा उपयोग लोकांच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने करत नाही असा विरोधकांचा आक्षेप आहे, तो त्यांनी दूर केला पाहिजे. आता पहा, आज विरोधक येत होते, मोर्चा घेऊन येत होते, खासदार होते, त्यांच्याशी त्यांनी संवाद साधला पाहिजे होता. नाही आता एवढे नाही एवढेच पाहिजेत असं कशा? मग तुम्ही कोणत्या तोंडानं राहुल गांधींनी म्हणजे गळ्यावर सुरी ठेवायची आणि आता बोल म्हणायचं, म्हणजे चोरानं तसं केलं तर समजू शकतो, तुम्ही निवडणूक आयोगात तुम्ही तसं करायला नको. मात्र तसं घडताना दिसणं हे लोकशाहीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला, माझ्यासारख्या प्रत्येकाला, तुमच्यासारख्या प्रत्येकाला वेदनादायी असंच आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि नेमकं दत्ता पाटील यांची प्रतिक्रिया आली ती का आली तेही तुम्हाला मी सांगतो. No trust no peace.
Today lost with zero marks in parliament, new normal, disheartening. म्हणजे काय, त्यांचा थेट मला हेतू कळला नसता तरी सुद्धा विरोधक जेव्हा लोकशाहीसाठी निवडणूक आयोगाने मोर्चा काढून गेले, सभागृहात कोणी नव्हतं, दोन वाजेपर्यंत सभागृह तहकूब होतं. दोन वाजल्यानंतर सभागृहात कामकाज विरोधक नसताना किंवा त्या सर्व घोषणाबाजी चालवलं गेलं आणि बिल पास, विधेयक पास करून घेतली गेली. इन्कम टॅक्स विधेयक सुद्धा बदल करणार त्याच गोंधळात पास झालं. हे योग्य आहे का? मला वाटतं दत्ता पाटील यांचं त्याचबद्दल आहे की today lost with zero work in parliament, म्हणजे जे काही घडलं ते फार काही चांगलं म्हणता येणार नव्हतं. तुमची सुद्धा प्रतिक्रिया तुम्ही नक्की मांडा. आपण पुढे जाऊया. एक लक्षात घ्या, दिल्लीत जे घडलं ते का घडलं? एक तर व्होट चोरीचा आरोप, त्याबद्दल निवडणूक आयोग काही न बोलता फक्त दमबाजी करताय असा आरोप होतोय. अनेक गोष्टी पुढे येतात आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते जे पत्र करा, शपथपत्र द्या, अरे असं कसं चालेल, स्वतः करा. आता राहुल गांधींनी एफ आय आर नोंदवायला सांगितलंय कर्नाटकात, पाहूया काय होतं तिकडे. तो एफ आय आर नोंदवला जावा, योग्य तपास व्हावा, लोकशाहीसाठी ते खूप गरजेचं आहे. दुसरं काय आहे, बिहारमध्ये स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्ह्यू सुरू आहे. तर एस आय आर म्हणजे काय, तर मतदार पुनरीक्षण म्हणजे काय, थोडा अवजड Marathi सरकारी मराठीतला शब्द आहे तो. त्याचा अर्थ असा की पुन्हा एकदा पडताळणी होणार, पुरावे द्यावे लागणार आणि त्यानंतर जी मतदार यादी तयार होईल ती अस्सल मानली जाईल. आता बघा, युक्तिवाद नाही, ते म्हणाले स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्ह्यू करतो मतदार याद्यांचा, त्यातले घोळ दूर करण्यासाठी त्यालाच त्यांनी समर्थन केलंय, त्याची आवश्यकता त्यांनी प्रूव्ह करून दाखवली. प्रेम शुक्ला आहेत ते प्रचंड हुशार माणूस आहे. आपल्या पक्षासाठी ते जो युक्तिवाद करतात त्यात ते पूर्णपणे आपलं लॉजिकल सामर्थ्य वापरतात, अग्रेशनच्या जोडीनं, आक्रमकतेच्या जोडीनं ते बुद्धी सुद्धा पणाला लावतात. अर्थात भाजपासाठी ते बोलतात. केशव उपाध्याय आक्षेप घेतला गेला नाही निवडणूक आयोगाने सांगून सुद्धा. केशव उपाध्याय सुद्धा Maharashtra तले भाजपचे मुख्य प्रवक्ते, आपल्या पक्षासाठी त्यांनी सुद्धा बुद्धिपणाला लावत.
त्यासाठी ते बॅटिंग करतात. मात्र केशव उपाध्यांची यादी दिली आहे ना, त्या यादीत आक्षेप न घेणाऱ्या बी एल ए मध्ये भारतीय जनता नावं छाटणी झाली आहे. मी मागे तुम्हाला सांगितलेलं, Maharashtra त सुद्धा लोकसभेनंतर पाच ते आठ लाख किमान, नेमका आकडा पुढे येत नाही, चव्वेचाळीस लाख त्या पत्त्यावर मुंबई एम एम आर डी पट्ट्यात, नाशिकमध्ये, पुण्यात, संभाजीनगरात काळजी घ्या, तिकडचं नाव कापलं गेलं आता इकडे नोंदवू असं कुणी करेल, बी केअरफुल. तर तब्बल चव्वेचाळीस लाख तसे मतदार उरलेले, त्यामुळे काळजी तुम्ही आताही घ्या. मात्र त्या मतदारांच्या बाजूने का बोलावं लागतं पासष्ट सहासष्ट लाख? कारण ज्यांची नावं कापली त्यांना तसं कळवलं नाहीये, त्यांचं तसं एक वेगळी यादी नाही, त्यांनी काढलेली यादी, यात तुमचं नाव असेल तर तुम्ही असं करा, तसं नाहीये. तुमचं नाव वाढलंय काढलंय, तुमच्या यादीत नाव नाही ना, कच्चा ड्राफ्ट जो प्रकाशित केलाय गेल्या आठवड्यात त्यात, मग तुम्ही पूर्वीचं नाव काढलेलं चुकीचं आहे म्हणून माझं ते पुन्हा समाविष्ट करा, असं करायचंय का? नाही. एक विचित्र प्रकार आहे. तुमचं नाव गाळलं नाही, मग काम करा, आता तुमचं नावच नाहीये, नवा मतदार म्हणून तुम्ही अर्ज करायचा. आता तुम्ही आठवा बंगळुरू पॅटर्न काय, की सत्तर ऐंशी वर्षाच्या शकुरा देवी सुद्धा अठरा ते तेवीस दरम्यानचे नव मतदार असतात अनेकदा यादी फॉर्म सिक्स भरून भरतात. तसं या गाळलेल्या मतदारांनी चव्वेचाळीस ते सहासष्ट लाख मतदारांनी, कारण मेलेले पण मेले याची खात्री काय, आपल्या मुंबईतलं एक उदाहरण मी दाखवलेलं, सीमंतिनी ध्रुव यांचं द वायरनं उघड केलेलं, ते माझ्या पुस्तकात सुद्धा त्याचा उल्लेख आहे. मलबार हिलला त्यांच्या नावाने एका एक गेले कोणते केबल बाहेर आणि त्यांनी त्यांचं नाव गाळून टाकलं ऑनलाईन. ते जिवंत असताना निधन झालं केलं. तर या बिहारमधल्या मतदारांची नावं तशी असतील तरी सुद्धा, ते जिवंत असले तरी सुद्धा मतदार मतदार यादीत मेलेले आहेत, तसं अधिकृत आम्ही काढली नाव एवढंच. आता विचार करा किती मोठा घोळ आहे. सहासष्ट लाख मतदार कमी होतात आणि त्यांना पुन्हा एकदा नवं मतदार म्हणून त्यांच्यापैकी अनेकांना नोंदवून घ्यावं लागणार. हे कसं योग्य म्हणताय? लॉजिकल नाही का? ठीक आहे, हे झालं बिहार. Maharashtra त काय, तुम्ही आठवा रमी मंत्री, तुम्ही आठवा ते अजब महिला असुरक्षा मंत्री, त्यांच्याकडे आरोप झालेले त्यांच्यावर, आणखी कोणतरी एक हिंदी सक्तीचे जी आर काढणारे जी आर मंत्री, एक नाही अनेक असे मंत्री तुम्हाला पुढे येताना दिसतील. आणखी एक मंत्री आज त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आंदोलनातल्या गर्दीतून आवाज आला, हनी ट्रॅप मंत्री. आता विचार करा तुम्ही किती मंत्री आहे, तर या मंत्र्यांना, वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करत नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी मोर्चा काढला. आज राज्यभर त्यांची आंदोलन आंदोलन होती, मात्र त्यांना सुद्धा या मंत्र्यांवर कारवाई होईल अशी अपेक्षा नसावी. त्यांनी काय म्हटलं, अहो फडणवीसजी तुम्ही खूप हतबल आहात, मी वरून दबाव येईल असं तरी तुम्ही उघड करा, नाही तर आता खालून म्हणजे लोकांचा दबाव येईल आणि पळताभुई होईल असा इशारा त्यांनी दिला. नेमकं काय घडेल? हे विरोधक असेच राहतील का ज्यांचं कौतुक आज आपण करतो आहोत? नाहीतर पुन्हा एकदा सोशल मीडियावर फक्त प्रतिक्रिया द्यायची, लोकांमध्ये जायचंच नाही, गल्ली ते दिल्ली जे चालतात तसं जर झालं तर विरोधक असून नसून सारखेच असं लोकांना वाटतं. विरोधकांनी आक्रमकता दाखवावी, पण ती एका दिवसापुरती, आजच्या दिवसासारखी नसावी. विरोधक आक्रमकच पाहिजे, लॉजिकलच त्यांनी मांडणी केली पाहिजे पुराव्यासह. मात्र विरोधकांचा विरोध हेच त्यांचे सामर्थ्य हे लक्षात घेत त्यात सातत्य सुद्धा पाहिजे. सतत त्यांनी त्या भूमिकेत राहिलं पाहिजे. चांगल्याला चांगलं बोला, परंतु तो विरोध फक्त टीव्ही चॅनलचा दिला पुरता नसावा, तो विरोध फक्त सोशल मीडियावरचा नसावा, तो विरोध हा प्रत्यक्षातला विरोध असावा, लोकांमध्ये जाऊन केलेला विरोध असावा, लोकांना सोबत घेत केलेला, लोक आंदोलन उभारत केलेला विरोध असावा. कारण ही लोकशाही आहे. लोकशाहीसाठी हे सर्वच गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे. त्यातूनच जाता जाता सांगायचा मुद्दा हाच आहे की गल्ली ते दिल्ली चोरमंत्री ते व्होटचोरी. आज विरोधक एकत्र आले, त्यांनी आक्रमकता दाखवली. आता भाजपा काय करणार? भाजपा नक्कीच मात करण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरेल, आरोप प्रत्यारोप करेल, कशा पद्धतीने यांचे आरोप चुकीचे आहेत ते सांगेल. मात्र एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो आहे लोकभावनेचा, ती बदलताना दिसते. यावेळी राहुल गांधींना गंभीरतेने घेतलं गेलंय. हॅशटॅग पप्पू करून ज्या राहुल गांधींना भाजपाने नोवे अस्तित्वविहीन करून टाकलेलं, चेष्टेचा विषय बनवलेला, त्या राहुल गांधींच्या प्रदर्शनावर त्यांनी जे प्रेझेंटेशन दिलं, मत चोरीचा, निवडणूक चोरीचा आरोप केला, त्याच्यावर लोक आता गंभीरतेने बोलतात आहे. निवडणूक आयोगानं पारदर्शी झालं पाहिजे, राहुल गांधींचं गंभीरतेने घेतलं पाहिजे, असं सामान्य लोक आता ट्रेन, लोकल ट्रेनमध्ये, बसमध्ये, सोसायट्यांमध्ये, चाळींमध्ये, अगदी सलूनमध्ये बोलताना दिसतात आहे. चहाच्या ठेल्यांवर, चहाच्या वाफांसोबत या सुद्धा वाफा बाहेर येऊ लागल्या, हे महत्वाचं आहे. तसंच उद्धव ठाकरेंनी मांडलेला मुद्दा चोर मंत्र्यांचा, त्यांच्या हकालपट्टी सुद्धा, अरे काय घाणेरडे आहेत, अरे काय ते पैसे मोजत होते, अरे काय ते बार चालवतात, अरे काय ते करतात, डान्सबार मंत्री, रमी मंत्री, एक नाही अनेक नावं आणि त्यात हनी ट्रॅप मंत्र्यांची भर. यांच्या हकालपट्टीसाठी उद्धव ठाकरे जे बोलतात आहे तोच सूर सामान्य लोकांमधून सुद्धा उमटताना दिसतोय. लक्षात ठेवा, सामान्य लोक बोलतात, लोक बोलतात आहे कारण विरोधक लोकांमध्ये गेले आहेत. विरोधकांनी लोकांसोबतच राहावं, सतत राहावं. काही आपल्या प्रतिक्रिया, आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया, दत्ता पाटील यांची प्रतिक्रिया मगाशी मी दाखवली. No trust no peace, today lost with zero work in parliament, new normal this. त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अकरा दिवस पार्लमेंटमध्ये झिरो वर्क झालं असं त्यांचं म्हणणं आहे. टुडे नाही, गेले अकरा दिवस आपल्या संसदेत काहीही कामकाज होत नाहीये याबद्दल त्यांचं दुःख आहे. आणि लोकशाही संसदेत काम नाही झालं तर लोकांचं नुकसान होतं. विरोधकांनी सुद्धा विरोध करताना हे भान बाळगायचं मात्र शेवटी सत्तेची जबाबदारी मोठी असते. सत्ताधाऱ्यांनी हे भान जास्त बाळगलं पाहिजे. अकरा दिवस संसदेत शून्य काम होणं, काही काम न होणं हे शर्मेचच आहे. दत्ता पाटील, धन्यवाद, खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला. पुढे तर तुमच्याही काही मत असेल तर लवकर मांडा, कारण काही वेळात आपल्याला शो आवरता घ्यायचा आहे. सरस्वतीच्या वेध घेताना जो मुद्दा महत्वाचा, जो दत्ता पाटील यांच्याकडून पण व्यक्त झाला, लोकशाही लोक महत्वाचे, लोकांचे प्रश्न संसदेत मांडले गेले पाहिजे, लोकांमध्ये जाऊन विरोधकांनी आंदोलन केलं पाहिजे, तर आणि तरच विरोधकांना नवं बळ मिळताना दिसेल. नाहीतर पुन्हा एकदा तेच होईल की विरोधक फक्त बोलतात आणि बळ घेऊन सत्ताधारी बसले, ते त्यांना वाटते तेच करतात आहे असं दिसायला नको. सारखं मी लोकशाही लोक बोलतोय, तर एक लोकगायिका लोकगायिका उत्तरेतला नेहा राठोड यांनी आज एक वोट चोरीवर भाष्य करणारे
और बिहारी बूझ करके हमको। और लुंगिया गमछा देखी बुझल गंवार का, पहिला बेर आइल बाड़ हमरा बिहार का, तोहके भगावल जाई।
धीरे धीरे तोहके भगावल जाई, धीरे धीरे लोक तंत्र बचावल जाई, धीरे धीरे ताना शाही हटावल जाई, धीरे धीरे ए जी तोहके भगावल जाई, धीरे धीरे लोक तंत्र बचावल जाई।